एकोणीसशे एकोणऐंशी साली इराणमध्ये मध्यपूर्वेतली सर्वात मोठी क्रांती झाली. अमेरिकेचं आणि ब्रिटनचं वर्चस्व इराणनं झुगारून लावलं. एका मौलवीनं अमेरिकेच्या तालावर नाचणारं इराणमधलं सरकार उधळून लावलं होतं आणि त्यानंतर इराणमध्ये एक नवं सरकार निर्माण करण्यात आलं, ज्या सरकारचे सुप्रीम लीडर म्हणजे कायमचे प्रमुख, सरकार येईल जाईल पण प्रमुख तेच राहणार असे प्रमुख झाले ayatollah rahullah khamanei. कुठल्याही पश्चिमी देशाच्या मदतीशिवाय अयातुल्ला खोमेनी यांनी इराणला एक मजबूत राष्ट्र बनवलं. इस्रायल आणि अमेरिका या दोघांना आपला शत्रू मानलं. याच अयातुल्ला खोमेनींचे पूर्वज भारतीय होते. त्यांच्या नावापुढे ते अभिमानानं हिंदी हा शब्द लावायचे. भारतातून इराणमध्ये गेलेल्या त्यांच्या पूर्वजांनी इराणचा इतिहास पुढे जाऊन कसा बदलला ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सर्वात पहिली गोष्ट ही समजून घ्या की आत्ताचे इराणचे जे प्रमुख आहेत अयातुल्ला अली खोमेनी आणि इराणची क्रांती ज्यांनी घडवून आणली त्यांचं नाव होतं ayatollah rahullah khamanei. या दोघांच्यात फरक आहे आणि आज आपण ज्यांच्याबद्दल बोलतोय ते आहेत इराणची क्रांती घडवून आणणारे ayatollah rahullah khamanei, म्हणजे यांच्या पूर्वीचे सुप्रीम लीडर ते होते. अठराव्या शतकात भारतातल्या मुघलांचं राज्य अशक्त झालं होतं, पण त्याचबरोबर इतर छोटी मोठी जी मुस्लिम राज्य होती ती बलवान झाली होती. त्यामध्येच एक बलवान असं राज्य होतं अवधच्या नवाबांचं. सादत खान, सफदरजंग वगैरेंची नावं तुम्ही ऐकली असतील. याच काळात सय्यद अलाउद्दीन मुन्शी काझमी नावाचा एक व्यक्ती इराणच्या निशापूर या गावातून लखनौ जवळच्या किंतूर या गावी येऊन राहिला. तुम्हाला असा प्रश्न पडेल की या अवधच्याच राज्यात हा व्यक्ती का येऊन राहिला, तर अवधचे नवाब हे शिया मुस्लिम होते, त्यामुळे या इराणमधून आलेल्या शिया व्यक्तीनं अवधच्याच राज्याची निवड केली. अवधच्या राज्याची अठराव्या शतकात भरभराट होत गेली. त्यामध्ये या काझमी घराण्याचा देखील महत्वाचा वाटा होताच. अलाउद्दीन काझमी मुसावी सय्यद या घराण्यातले होते. हे घराणं मोहम्मद पैगंबर यांच्या वंशाचं घराणं असं समजलं जातं, त्यामुळे त्यांच्या घराला किंतूरमध्ये महत्वाचा मान होता. याच घरात पुढं सय्यद अहमद मुसावी नावाच्या व्यक्तीचा जन्म झाला. हा सय्यद अहमद मुसावी आपल्या नावापुढे हिंदी असं नाव लावत असे, कारण त्याचा जन्म हा भारतातच झाला होता. प्रत्येक शिया मुस्लिमाचं एक स्वप्न असतं की इराकमध्ये असणाऱ्या नजफ आणि करबला या ठिकाणी जाऊन तीर्थयात्रा करून यावी. त्याप्रमाणे मग अठराशे तीस साली या सय्यद अहमद मुसावी हिंदी याने देखील तीर्थयात्रेसाठी भारतातून बाहेर पाऊल ठेवलं. तो इराकमधल्या नजफ या ठिकाणी पोहोचला. मुस्लिमांचे चौथे खलिफा अली यांचा दर्गा या शहरात आहे. इथली तीर्थयात्रा झाल्यानंतर सय्यद अहमद मुसावी भारतात परत येणार होते, पण त्यांना या तीर्थयात्रेच्या दरम्यानच युसुफ खान कमराही नावाचा एक व्यक्ती भेटला. या दोघांची मैत्री झाली युसुफ कमराही हा इराणमधून यात्रेसाठी इराकमध्ये आला होता. परत जाताना युसुफ कमराही म्हणाला की इराण हा तुमच्या पूर्वजांचा देश आहे, मग तुम्ही भारतात का परत जाता? तुम्ही देखील इराणमध्येच परत चला. तेव्हा सय्यद अहमद हिंदी त्यांच्याबरोबर इराणमध्ये परत गेले. तिथं जाऊन त्यांनी इराणमध्ये खोमेन या छोट्याशा गावात आपली वस्ती केली. तेहरान आणि दक्षिणेकडची बंदरं यांच्या मधल्या महत्वाच्या मार्गावर हे गाव होतं. इथं आजूबाजूंच्या टोळ्यांचा भरपूर त्रास होता, त्यामुळे किल्लेवजा घर बांधून राहावं लागत होतं. अठराशे एकोणचाळीसच्या सुमारास सय्यद अहमद हिंदी यांनी स्वतःचं घर विकत घेतलं. तिथं गेल्यानंतर त्यांनी तीन लग्न केली. त्यातलं तिसरं लग्न त्यांनी त्यांचाच मित्र झालेल्या युसुफ कमराही याच्या बहिणीबरोबर म्हणजे सकीना बरोबर केलं. या सकीनाला तीन मुली आणि एक मुलगा झाला. या मुलाचं नाव ठेवलं मुस्तफा. हा मुस्तफा म्हणजेच पुढे जन्माला आलेल्या आयातुल्ला रहुल्ला खोमेनी यांचे वडील. मुस्तफाचा जन्म अठराशे पंचेचाळीसच्या दरम्यान झाला असावा. पुढे अठराशे एकोणसत्तर साली सय्यद अहमद हिंदी यांचा मृत्यू झाला. मुस्तफा देखील वडिलांच्या प्रमाणे शिक्षण घेण्यासाठी इराकमधल्या नजफ इथल्या मदरसामध्ये गेला. भरपूर शिक्षण घेऊन, अर्थात इस्लामिक शिक्षण घेऊन तो इराणमध्ये परत आला. इराणमध्ये परत आल्यानंतर त्यानं स्वतःचं एक वेगळं स्थान त्या संपूर्ण भागात निर्माण केलं. तिथल्या टोळ्यांच्या विरुद्ध तो लढू लागला. त्याचवेळी गरिबांच्यावर सरकारकडून होणारे अन्याय याच्यासाठी देखील तो लढू लागला. एक मोठा नेता म्हणून त्याला खोमेन या भागामध्ये स्थान मिळालं. पण मुस्तफाचा जसा उदय होत गेला तस तसे त्याच्यावर डाव ठेवून राहणारे देखील वाढत गेले. ज्या टोळ्या इथल्या भागात हल्ला करून लूट करायच्या त्यातल्याच काही खान टोळ्यांनी मुस्तफाचा एकोणीसशे पाच सालाच्या आसपास खून केला. ज्यावेळी मुस्तफाचा खून झाला त्यावेळी त्याचं वय होतं सत्तेचाळीस आणि अयातुल्ला रहुल्ला खोमेनी हे त्यावेळी फक्त पाच महिन्यांचे होते. त्यांना इतर दोन मुलं देखील होती. त्यांनी आपल्या वडिलांच्या हत्येसाठी झगडण्याचा प्रयत्न केला. त्यांची हत्या करणाऱ्यांना शिक्षा मिळवून दिली. पण या काळात अयातुल्ला खोमेनी अजून अतिशय लहान होते. त्यांच्या आईने आणि भावांनी त्यांचा सांभाळ केला. पुढं घराण्याची असलेली हिंदी ही ओळख पुसत गेली. हे सगळे लोक स्वतःला मुस्तफवी म्हणून घेऊ लागले. म्हणजे मुस्तफाची मुलं ती मुस्तफवी झाली. रहुल्ला याने देखील पुढे इस्लामिक कायदा आणि इस्लामिक धर्माचं ज्ञान घेतलं. खोमेन गावचे नाव त्यानं पुढे आपल्या नावात लावलं, म्हणून त्याला खोमेनी अशी ओळख मिळाली. या काळात इराणमध्ये रेझा शाह पेहलवी यानं स्वतःच्या राज्याची मुहूर्तमेढ घातली. साल होतं एकोणीसशे पंचवीस. पण रेझा शाह आणि त्याचा पुढे आलेला मुलगा मोहम्मद रेझा शाह यांच्या काळात इराणचा कारभार मागच्या दाराने अमेरिका आणि ब्रिटन चालवत होती. इराणच्या मूळ इराणी लोकांच्यावर तर अन्याय होतच होता, म्हणून रहुल्ला यानं या सगळ्या अन्यायाविरुद्ध लढायला सुरुवात केली. त्याला दाबण्याचा प्रयत्न मोहम्मद रेझा शाह यांनी केला. अयातुल्ला खोमेनी हे ब्रिटिशांचे एजंट आहेत असं सांगण्याचा प्रयत्न केला. ते मूळचे इराणी नाहीत, म्हणजे ते भारतीय वंशाचे आहेत असं सांगून त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. अखेर अयातुल्ला रहुल्ला खोमेनी यांना देशातून हाकलून लावण्यात आलं. पण अयातुल्ला खोमेनी यांनी या काळात फ्रान्समध्ये जाऊन शरण घेतली. जवळजवळ चौदा वर्ष इराणच्या बाहेर राहून देखील इराणच्या जनमानसावर त्यांनी पकड ठेवली, कमी होऊन दिली नाही. इराणमध्ये इस्लाम धर्म संपत चालला आहे असं त्यांचं मत होतं. पाखंडी लोकांनी इस्लामला संपूर्ण बाजूने घेरलंय असं ते सांगायचे. त्याला मुक्त करण्यासाठी मुस्लिम लोकांनी सत्ता आपल्या हातात घेतली पाहिजे असं सांगून त्यांनी इराणमधल्या लोकांना लढण्यासाठी सिद्ध केलं. अखेर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली इराणमध्ये तिथल्याच लोकांनी लाखोंच्या संख्येने रस्त्यावर येऊन एक क्रांती घडवून आणली आणि इराणच्या राजाला पळून जावं लागलं. आयातुल्ला खोमेनी इराणमध्ये एक फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशीला परत आले आणि ते इराणचे सर्वोच्च नेते झाले. अमेरिकेनं त्यानंतर देखील इराकच्या खांद्यावर बंदूक ठेवून इराणला संपवण्याचा प्रयत्न केला, पण इराणनं इराकचा देखील पराभव केला. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी अशी आठ वर्ष ते युद्ध चाललं, ते देखील इराण त्यातून तावून सुलाखून निघाला, अजून बलवत्तर होत गेला. अखेर एकोणीसशे एकोणनव्वद साली आयातुल्ला रहुल्ला खोमेनी यांचं निधन झालं आणि त्यांचे शिष्य असलेल्या आयातुल्ला अली खोमेनी यांच्याकडे सत्ता आली, म्हणजे ते आता सुप्रीम लीडर झाले. त्यांच्या स्वतःच्या भारतीय मुळं असण्याच्या गोष्टीमुळं अनेक वेळा त्यांच्यावर इराणमध्ये आरोप देखील करण्यात आले. त्यांनी स्वतःहून कधीही आपली भारतीय मुळं सांगण्याचा प्रयत्न केला नाही, त्यांचा उल्लेख केला नाही. कदाचित त्यांच्यासाठी ती अडचणीची गोष्ट असावी ही गोष्ट सुद्धा असू शकते, पण त्यांच्या आजोबांचा जन्म भारतातच झाला होता आणि ते स्वतःला आपल्या नावाच्या शेवटी हिंदी म्हणून बोलवत होते, ही गोष्ट देखील तेवढीच खरी आहे. आयातुल्ला रहुल्ला खोमेनी यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.